नमस्कार मित्रांनो, मी विनोद लक्ष्मण भोयर, राहणार सुदी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर 9823823531. मी माझ्या तुरीवरती 10 ते 12 दिवसाच्या अगोदर फुटव्यासाठी Privi Life Sciences 13-40-13 आणि ओसा या दोन्हीचा फुटव्यासाठी स्प्रे घेतला होता. आणि त्याच्याच अगोदर आपण व्हिडिओमध्ये पाहिला असेल मागच्या वेळेस की आपण सोयाबीनवर पण 13-40-13 आणि ओसाचा स्प्रे घेतला होता. त्याच्यामुळे आपल्याला त्याचे चांगल्या प्रकारे रिझल्ट आले. तर तुरीवरती आपण हा स्प्रे याच्यासाठी घेतला आहे की तुरीची जी अवस्था आहे ही आता फुटव्याची आहे आणि अंडोरण्याची चालू होते, तर त्यासाठी आपण 13-40-13 घेतलं. म्हणजे NPK सोबत याच्यातनी विटॅमिन्स येते, मायक्रोन्यूट्रन पण येतात आणि सिलिकॉन पण येते. पण सिलिकॉन म्हणजे आर्थोसिलिक ॲसिड येते, पण आपण त्याच्यासोबत एक्स्ट्रा म्हणून ओसा घेतलेला आहे. ओसामध्ये आर्थोसिलिक ॲसिड येते. हे जे ओसा जे आहे ते हे जैविक ट्रेस एलिमेंटसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि पिकाला कोण्याच गोष्टीचा ताण बसू देत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे फुटव्यासाठी आणि कांड्यातील अंतर कमी ठेवण्यासाठी ओसा खूप चांगल्या प्रकारे काम करते. आणि हे जर फुलाच्या अवस्थेत फवारणीत गेलं तर याचे फुलगोळीसाठी खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतात मित्रांनो. आणि तुम्ही तुरीवर पाहू शकता की किती चांगल्या प्रकारे तुरीला फुटे आलेले आहेत. कारण सगळ्यात मेन असते तुरीचा खेळ हा छाटणी आणि फुटव्यावरती. जितक्या चांगले जास्ती प्रमाणात तुरीला फुटवे असतील तितक्या जास्ती प्रमाणात तुमची फुलधारणा होते आणि तितक्याच प्रमाणात तिला शेंगा लागतात. कारण अतिरिक्त वाढ होऊ नये म्हणून आपण स्फुरदचं प्रमाण वाढवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण 13-40-13 हे तुरीवरती स्प्रेमध्ये घेतलेले आहे. कारण झाडाची कोणत्याही झाडाची जर अतिरिक्त वाढीमध्ये ताकद निघून गेली तर फुलधारण्याच्या पिरियडमध्ये किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये झाडाला ताण बसून ते जेवढं पाहिजे तेवढंच फुल आणि शेंग तयार करते, बाकीचे सोडून देते. तर ती अतिरिक्त ताकद जाऊ नये म्हणून आपण कमी हाईटमध्ये जास्ती ब्रँचेस घेऊन पिकाचं कसं उत्पन्न वाढवता येईल यासाठी आपण जास्ती फोकस करतो मित्रांनो. आणि याचे खूप चांगल्या प्रकारे मला रिझल्ट आलेले आहेत. धन्यवाद.